स्तोत्रसंहिता अध्याय तेरा वचन एक ते सहा. परमेश्वरा, तू मला आणखी किती काळ विसरून जाणार आहेस? तू मला कायमचाच विसरणार आहेस का? किती काळापर्यंत तू माझा स्वीकार करायला नकार देणार आहेस? तू मला विसरला आहेस की नाही याबद्दल मी किती काळ संभ्रमात राहू? माझ्या हृदयातले हे दुःख मी किती काळ सोसू? माझे शत्रू माझ्यावर आणखी किती काळापर्यंत विजय मिळवणार आहेत? परमेश्वरा, माझ्या देवा, माझ्याकडे बघ. माझ्या प्रश्नांचे उत्तर दे. मला उत्तर कळू दे, नाही तर मी मरून जाईन. जर तसे घडले तर माझा शत्रू म्हणेले, मी त्याच्यावर विजय मिळवला. माझ्या शत्रूने जर माझा पराभव केला तर तो खुश होईल. परमेश्वरा, मी तुझ्या प्रेमाखातर तुझ्या मदतीची अपेक्षा केली. तू मला वाचवलेस आणि मला सुखी केलेस. मी परमेश्वरासाठी आनंदाचे गाणे गातो, कारण त्याने माझ्यासाठी कितीतरी चांगल्या गोष्टी केल्या आहेत. स्तोत्रसंहिता अध्याय तेरा वचन एक ते सहा.